आयुर्वेद म्हणजे केवळ औषधोपचार नव्हे, तर जीवनशैलीचा शास्त्र आहे. आपलं शरीर जे अन्न खातं तेच आपल्याला निरोगी ठेवतं किंवा आजारी करतं. म्हणूनच आयुर्वेदात म्हटलंय, अन्नम ही औषधम, म्हणजे योग्य पद्धतीने खाल्लेलं अन्न हेच उत्तम औषध असतं. आज आपण बोलणार आहोत त्या फळाबद्दल जे सगळ्या वयोगटाला आवडतं, ते म्हणजे केळं, बनाना. दिवसाला 2 पेक्षा जास्त केळी खाल्ल्यास काय होऊ शकतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. केळ्याचं पौष्टिक महत्त्व. केळ्यामध्ये पोटॅशियम मुबलक प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रित करते. Vitamin B6, vitamin C, magnesium आणि फायबर भरपूर असते. झटपट ऊर्जा देण्यासाठी केळं सर्वोत्तम मानलं जातं. आयुर्वेदात केळं गुरु म्हणजे जड, शीतवीर्य म्हणजे थंड प्रवृत्ती देणारे आणि मधुर रसयुक्त मानले जाते. आयुर्वेद सांगतो की योग्य प्रमाणात खाल्लेलं केळं बलवर्धक, शुक्रवर्धक आणि त्वचेच्या सौंदर्यासाठी हितकर असते. दिवसाला 2 पेक्षा जास्त केळी खाल्ल्याचे फायदे. रक्तदाब कमी करण्यास मदत होते. उच्च रक्तदाब असणाऱ्यांसाठी उपयुक्त. हार्ट हेल्थ सुधारते, कारण केळातील पोटॅशियम व फायबर हृदयाला सुरक्षित ठेवतात. मेंदूला ऊर्जा मिळते व थकवा कमी होतो. पचनक्रिया सुरळीत ठेवते, विशेषतः जर बद्धकोष्ठचा त्रास असेल तर फायबर मदत करतं. व्यायामानंतर स्नायूतील वेदना कमी करण्यास मदत. दिवसाला 2 पेक्षा जास्त केळी खाल्ल्याचे दुष्परिणाम. अगदी अभ्यासपूर्ण मुद्दे घेऊया. रक्तातील साखर वाढणे. केळ्यात नैसर्गिक साखर जास्त प्रमाणात असल्यामुळे डायबिटीज असणाऱ्यांनी जास्त सेवन टाळावं. वजन वाढणे. सतत जास्त प्रमाणात केळं खाल्ल्याने कॅलरी जास्त मिळतात, त्यामुळे वजन वाढू शकतं. पचन बिघडणे. केळं जड व शीत असल्याने दिवसातून खूप खाल्ल्यास अम्लपित्त किंवा सूज येऊ शकते. मायग्रेनची शक्यता. केळ्यात टायराईम नावाचा कंपाऊंड असतं, जे काही लोकांमध्ये डोकेदुखी वाढवू शकतं. हायपरकॅलेमिया म्हणजे जास्त पोटॅशियम, ज्यामुळे स्नायू अशक्त होतात आणि अनियमित ठोके म्हणजेच हार्ट अरिथमिया निर्माण होण्याची शक्यता. आयुर्वेदिक दृष्टीने केळं कधी व किती खावे? सकाळी किंवा दुपारी खाल्लेलं केळं पचायला सोपं जाते. रात्री झोपण्यापूर्वी केळं खाल्ल्यास कफदोष वाढतो, त्यामुळे टाळावे. 2 पेक्षा जास्त केळी दररोज खाण्याने आम तयार होऊन पचनक्रिया मंदावते. कफ किंवा स्थूलता असणाऱ्यांनी केळं मोजून खावे. तरुण व्यायाम करणारे किंवा खेळाडू यांना ऊर्जा मिळावी म्हणून 2 ते 3 केळी उपयोगी, परंतु वृद्धांनी अतिसेवन टाळावे. योग्य उपाय काय करावे? मधुमेहींनी कमी प्रमाणात केळं खावं आणि व्यायाम करावा. वजन वाढत असल्यास दररोज एका केळ्यावर मर्यादा. पित्त प्रकृतीवाल्यांनी अन्नानंतर लगेच केळं खाऊ नये. जर सतत थकवा जाणवत असेल तर दिवसातून 1 ते 2 केळी उत्तम.
मित्रांनो, आयुर्वेद सांगतो की कोणतेही अन्न किती प्रमाणात व कोणत्या वेळेला खावे यावरच तुमच्या आरोग्याचा पाया अवलंबून असतो. म्हणूनच कुठल्याही व्याधीवर खात्रीशीर व वैद्यकीय सल्ला आवश्यक असतो. जर तुम्हाला आयुर्वेदिक आणि 100% खात्रीशीर उपचार हवे असतील तर वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याशी संपर्क साधा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. निरंकारी सरांचा अनुभव व आयुर्वेदिक उपचार निश्चितपणे तुम्हाला दीर्घकालीन आरोग्य देऊ शकतात. आज आपण समजलो की दिवसाला 2 पेक्षा जास्त केळी खाल्ल्यास शरीरावर फायदे आणि दुष्परिणाम दोन्ही होऊ शकतात. योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि आपल्या प्रकृतीनुसार खाल्ले तर केळ हे उत्तम औषध आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करा, कारण पुढच्या व्हिडिओत आणखी सुंदर, उपयोगी आणि अभ्यासपूर्ण आयुर्वेदिक माहिती घेऊन येणार आहोत.